मॅडम, मी श्याम गोपाळराव देशमुख, तालुका जिल्हा परभणी. मॅडम, माझा श्याम गोपाळराव देशमुख.
हिंदीमध्ये बोलणं सर, हिंदीमध्ये बोलणं शक्य असेल तर प्लीज, किंवा जेवढं शक्य.
अच्छा मॅडम, मला मला हिंदीमध्ये जास्त बोलता येत नाही madam.
Okay okay, no problem.
हा, नो प्रॉब्लेम. मी श्याम गोपाळराव देशमुख, तालुका जिल्हा परभणी. मॅडम, माझा अक्षरशः विश्वास बसत नव्हता आमच्या कोचवर, सीमा कदम मॅडमवर.
येस.
मला वारंवार त्यांची सूचना करायच्या की मामा तुम्ही करा, काका तुम्ही करा म्हणून सांगायच्या मला घरी येऊ, पण माझा विश्वासच बसत नव्हता मॅडम. तर मग मी एक वेळेस म्हणल्या, माझं ऐकून बघा, मी दवाखान्यामध्ये खूप परेशान झालो मॅडम. मला बीपीचा आणि थायरॉइडचा खूप अं, मोठा प्रॉब्लेम होता मॅडम. तर मग मी सीमा कदम मॅडमना जसं सांगितलं तसं मी कोचवर विश्वास ठेवला आणि मी व्यायाम करायला आपल्या फॅमिलीमध्ये शिफ्ट झालो मॅडम. आपल्या फॅमिलीमध्ये मला चार साडेचार महिने पूर्ण झालेत मॅडम. माझा असा रिझल्ट आलाय मॅडम की मी ते सांगू शकत नाही, कारण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार माझ्या बीपीचा गोळ्या पूर्ण बंद झाल्या आणि थायरॉइड पण माझा एकशे एक टक्का पूर्ण बंद झालेला आहे आणि माझं पूर्ण मेडिकल पूर्ण बंद झालेलं आहे मॅडम. आता मी एकदम रपटप वागतो मॅडम. मला धाप लागत नाही, मला दम येत नाही, मी आज पूर्ण काम करू शकतो मॅडम. मी आपल्या फॅमिलीला धन्यवाद देतो, खूप खूप धन्यवाद देतो की मी तुमच्या फॅमिलीमध्ये मला सीमा कदम मॅडम मॅडम मॅडमनं शिफ्ट करून घेतलं, त्याच्याबद्दल मी खूप ऋणी आहे मॅडम. आपल्या फॅमिली सोबत खूप खूप ऋणी आहे. असा माझा रिझल्ट आलेला आहे मॅडम. एकदम छान रिझल्ट लागलेला आहे मॅडम माझा. अरे रे मॅडम, कसं काय रेकॉर्ड झालं नाही?
Gira.